नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
तळकोकण आणि पश्चिम महाराष्ट्राला जोडणारा महत्त्वाचा दुवा असणाऱ्या करूळ घाटाचे काम निकृष्ट दर्जाचे झाले असून संपूर्ण घाट धोकादायक बनला आहे. या घाटातून वाहतूक सुरू असती तर फार मोठी जीवितहानी झाली असती. याला जबाबदार कोण? सर्वसामान्यांच्या जीवाशी खेळतंय कोण? अशा अनेक प्रश्नांचा भडीमार करीत ठेकेदार आणि महामार्ग प्राधिकरण अधिकारी यांची कान उघडणी शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश पारकर आणि युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक यांनी केली. करूळ पुलावर पडलेली भगदाडे, घाटात कोसळलेल्या दरडी आणि कोसळून पडलेल्या संरक्षक भिंती, करूळ घाट वाहतुकीस बंद असल्याने ग्रामस्थांना उद्भवणाऱ्या समस्यांबाबत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख संदेश पारकर आणि युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक यांनी राष्ट्रीय महामार्ग विभागाचे अधिकारी कुमावत यांच्या समवेत पाहणी केली. करूळ घाटाचे काम निकृष्ट दर्जाचे करून तुम्ही सर्वसामान्य जनतेचा पैसा पाण्यात घालवला. गेली 6 महिने हा घाट बंद आहे. निकृष्ट दर्जाच्या कामाचे ठेकेदाराला बिल अदा केल्यास गाठ माझ्याशी आहे. ज्या पद्धतीने हा घाट कोसळला त्यावेळी घाटातून वाहतूक सुरू असती तर फार मोठी जीवितहानी झाली असती. सर्वसामान्य जनतेच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न केला तर गाठ माझ्याशी आहे, असा गंभीर आरोप संदेश पारकर यांनी पाहणी दौऱ्यादरम्यान अधिकाऱ्यांना केला.
खरं तर याबाबतचे म्हणजे केंद्राचे मिनिस्टर नितीनजी गडकरी आहेत आणि या राज्याचे मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब आहेत, सार्वजनिक बांधकाम मंत्री. या दोन्ही मंत्र्यांकडे याबाबतची लेखी तक्रार आणि संबंधित जे अधिकारी आहेत यांच्यापेक्षा नॅशनल हायवेचे अधिकारी, त्या अधिकाऱ्यांपर्यंत ही लेखी तक्रार आम्ही केलेली आहे. आणि अजूनही त्या ठिकाणी आजची जी स्थिती आहे त्याच्यावरची जी माहिती घेऊन त्या ठिकाणी तशा प्रकारचे पत्रव्यवहार आम्ही करू. खरं तर ही जी संपूर्ण जिल्ह्यामध्ये ही जी काही बेनामी ठेकेदारी सुरू आहे, आमदार नितेश राणे याच्यामध्ये मी मागच्या याच्यामध्येच आपल्याला सांगितलं ते पार्टनर आहेत आणि हे ठेकेदारांनी मिळून संगनमताने ह्या जनतेच्या पैशाची त्या ठिकाणी ही लूट सुरू आहे. आणि म्हणून त्याच्याबद्दलचा आवाज हा आम्ही त्या ठिकाणी म्हणजे आमदार वैभव नाईक असतील, माजी खासदार विनायकजी राऊत साहेब असतील, त्यांच्याकडे सुद्धा हा प्रश्न त्या ठिकाणी मांडलेला आहे. वैभव नाईकांनी सांगितलं की विधानसभेमध्ये हा प्रश्न आपण त्या ठिकाणी मांडावा, कारण हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. करूळ गगनबावडा वैभववाडी हा जो घाट आहे हा पश्चिम महाराष्ट्राशी जोडणारा एक महत्त्वाचा घाट आहे आणि याच्यावर फार मोठ्या प्रमाणात वाहतूक ही सातत्यानं असते आणि जवळचा घाटमार्ग असल्यामुळे व्यापार असेल, प्रवासी वाहतूक असेल, पर्यटक असतील, या सगळ्याच्या बाबतीत एक महत्त्वाचा घाट आहे. आणि म्हणून अशा विषयामध्ये एवढी ही दुर्दशा या ठिकाणी आहे, अशा पद्धतीमध्ये कोणाही त्या ठिकाणी कशा पद्धतीची त्यांना म्हणजे जाणीव व्हावी की लवकरात लवकर हा घाट सुरू व्हावा. याच्यातलं जे निकृष्ट बांधकाम आहे हे बांधकाम त्या ठिकाणी त्याची चौकशी होऊन त्या बांधकामावर जे कोण जबाबदार आहेत त्याच्यावर त्या ठिकाणी ऍक्शन झाली पाहिजे, ही आमची भूमिका.
नितेश राणेच गडकरी साहेबांकडे गेलेले होते आणि त्यांना काम देऊ नका हे असं सांगितलेलं होतं आणि आज यांच्याच कामाची ते हे करायला आलेत. म्हणजे कसं काम चांगलं चाललंय, रस्ता बंद आहे तरी त्यांना 6 महिने चालत आहे. म्हणजे गगनबावडा घाट पूर्ण 6 महिने बंद आहे तरी आमदार इथला गप्पा आहे. आणि खरोखरच ही जिल्हाधिकाऱ्यांची जबाबदारी आहे की हा घाट चालू करणं. एकतर्फी तरी हा घाट चालू झाला पाहिजे, नाही तर जिल्हाधिकाऱ्यांना जाब विचारल्याशिवाय शिवसेना राहणार नाही कॉन्ट्रॅक्टरचा. आणि त्यामुळेच गप्पा आहेत का ते? 50 कोटीतले किती टक्के आमदारांना मिळाले आहेत म्हणून गप्प राहिलेत काय?
खरं तर मागे कणकवलीचा नॅशनल हायवे ज्यावेळी त्या ठिकाणी त्यांना हप्ता मिळाला नव्हता त्यावेळी म्हणजे थोडीशी दरंगाई झाली होती रस्त्याला, त्यावेळी त्याने तिथला जो अधिकारी होता त्या अधिकाऱ्याला त्याच्यावर त्याची धिंड काढली होती, त्याला त्याच्यावर चिखलफेक केली होती. आणि आज एवढा सगळा रस्ता या ठिकाणी कोसळतोय, निकृष्ट काम या ठिकाणी होतंय, मग या ठेकेदाराला किंवा या अधिकाऱ्यांना ते त्या ठिकाणी का त्या ठिकाणी जाब विचारत नाहीत? आणि म्हणूनच त्यांची याच्यामध्ये पार्टनरशिप आहे, ही बेनामी नितेश राणेची ठेकेदारी आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी हा सगळा पैसा, हा भ्रष्टाचारातला पैसा हा त्या ठिकाणी मतदारांना वाटला जातो आणि वाटून त्या ठिकाणी पुन्हा सत्तेत अशा पद्धतीनं हे सगळं काम आहे. आणि म्हणून याच्याबद्दलचा आवाज उठवण्याचा प्रयत्न आमचा या निमित्तानं सुरू आहे.
यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक, वैभववाडी तालुका अध्यक्ष मंगेश लोके, दिगंबर पाटील, नंदू शिंदे, रोहित पावसकर, गणेश पवार, शिवाजी राणे, राष्ट्रीय महामार्ग विभागाचे अधिकारी कुमावत आदी शिवसैनिक आणि ग्रामस्थ उपस्थित होते. Raja Dalvi, Sindhu reporter live, Vaibhavwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.